नमस्कार. खातेदारांनी नोंदविलेली पीक माहिती नोंदविल्यापासून 48 तासांच्या आत केव्हाही दुरुस्ती किंवा नष्ट करता येणार आहे. या नवीन सुविधेचा वापर करून खातेदाराने पीक पाहणी करताना चूक झाली असल्यास त्याची दुरुस्ती स्वतःच्या पातळीवर दुरुस्ती किंवा रद्द करू शकतात. आपण पीक पाहणी पूर्ण केल्यानंतर उजव्या कोपऱ्यात दिसत असलेल्या पिकांची माहिती पहा यावर क्लिक करा. आपण केलेल्या पीक माहितीचा गोषवारा येथे दिसेल. आपणास या पानावर दुरुस्ती करा व नष्ट करा असे दोन बटणे दिसतील. तसेच तुम्ही भरलेली पिकांची माहिती 48 तासांच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करू शकता असा मेसेज दाखविला जाईल. जर आपणास पीक माहितीच्या तपशिलामध्ये दुरुस्ती करावयाची असल्यास दुरुस्ती करा यावर क्लिक करा. आपणास पीक माहिती भरा या पानावर नेले जाईल. या पानावर आपणास आवश्यक ती दुरुस्ती करून पूर्वीप्रमाणे पीक पाहणीची प्रक्रिया पूर्ण करा व आपणास संपूर्ण केलेली पीक पाहणी रद्द करून पूर्ण पीक पाहणी नव्याने करावयाची असल्यास नष्ट करा यावर क्लिक करा. आपल्याला पीक माहिती नष्ट करावयाची आहे का त्याखाली होय किंवा नाही असे दोन पर्याय दिसतील. त्यापैकी योग्य तो पर्याय निवडून पीक पाहणीची कार्यवाही पूर्ण करावी. महत्त्वाचे की ही दुरुस्ती सुविधा आपल्याला त्या हंगामात एकदाच वापरता येईल. धन्यवाद.